तुम्ही इथे पाहू शकता वारकरी भरपूर असे नदी किनारी झोपलेले आहेत.
आता एवढी आंघोळ इथं काय झोपली अरे बाबा बा
आजची गर्दी आज आहे.
असतो का नेहमी अशी गर्दी?
नाही, आज मागच्या वर्षीपेक्षा आज जादा आहे.
हा, यंदाच्या वर्षी जास्त गर्दी आहे. नमस्ते मित्रांनो, आता आम्ही पंढरपूरला पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला तीन किलोमीटर जायचं आहे अजून पुढे. आम्ही चालत नाही आणि कारण भरपूर ट्रॉफिक आहे इकडे आणि पार्किंगला पण जागा नाही, तर आम्ही इथे गाडी पार्किंगला लावलेली आहे. आम्ही सर्वजण निघलेलो आहोत, आता चालत जायचं इकडे पुढेच. सर्वजण गाडीत दमलेत, परंतु पंढरपूरला आम्ही आलो. ते बघा दिनेश बोलतो चला पुढे या, चालायला आम्ही तयार आहे. पुढे पुढे चाललाय. या ठिकाणी पोलीस बॅनर लावलेले आहेत, पोलीस पण थांबवतात, आतमध्ये गाड्या जाऊन देत नाही. वारकरी दिंड्या पोचून परत चाललेत दर्शन घेऊन. काही दिंड्या आपल्या पुढे सुद्धा आहेत. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. वारकरी बघा तुम्ही कसे रस्त्यावर झोपलेले आहेत. कुठलाही वारकरी असो किंवा माऊली भक्त, प्रत्येक जण आपल्याला माऊली हा शब्दच बोलणार. चालून चालून सगळे दमलेत, त्यामुळे रिक्षा केली दिनेशनी, तर आम्ही रिक्षात बसून आता जाणार पुढे. तुम्ही इथे पाहू शकता वारकरी भरपूर असे नदी किनारी झोपलेले आहेत.
आता एवढी आंघोळ इथं काय झोपली अरे बाबा बाबा टेंट लागला इथं बाहेर जाऊन तरी झोपली ती. हे बघ संडास किती साहेब आहे आपले बघ साईडला घेतले. इकडे इकडे पण आहे.
इकडे पण आहे.
आणि बच्चा राक्षस देऊ काय
चालत जाओ.
नदीचे पाठी पाठी जाव.
आम्ही पोहोचलेलो होतो आंबेडकर नगरमध्ये.
रोड असतो इथं पण फिरव.
चला, आठ जण रिक्षात आपण पोचलेलो आहोत.
हे बघ निमकाडी चांगला असेल.
चल जय बो, नाही तर तू जाशील परत. चला, आता आम्ही जाणार तिथे रूमवरती. उतारलोय तरी पण आम्हाला अजून पंधरा मिनिटं लागले येण्यासाठी. हो, आम्ही गेल्या वर्षी याच रूममध्ये होतो, यंदा याच रूममध्ये आहे. त्यांनी जरासं सुधरवलं आहे. मित्रांनो, आम्ही आता उठलेलो सकाळी आणि सकाळ सकाळच चाललेलो आम्ही नदीवरती अंगोलीला. आमची खरी माऊली भेटली. नऊ दिवस का पंधरा दिवस वारीवर होत्या,
एको अठरा.
अठरा दिवस वारीवर आलेले आहेत. आज आम्हाला मिळाल्यात पंढरपूरमध्ये.
काय मग आता कमी झाली उन्हाची कसली वाची, लय वाची आता.
कुठे आहेत माणसं आपली? ही जी इकडे तुम्ही वरती लाईन पाहत आहात ती मंदिराकडे जाण्यासाठी आहे. दर्शनाची लाईन आहे, खूप मोठी अशी लाईन आहे. हे सर्व माऊली वारकरी नदीतून स्ना आंघोळी करून आलेले आहेत. खूप अशी गर्दी आहे,
चला माऊली, चला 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 चला. ए बाकी मेंबर कुठे आहे भाऊ?
खूप दिंडी आले होते आणि गर्दी होती. तर आंघोळी करण्यासाठी खूप अशी गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. गर्दीमध्ये ये सगळे तिकडे पुढे गेलते, आता आम्ही एकत्र आलो.
आता मी नदीमध्ये जाणार आहे आंघोळी करण्यासाठी. या तिघाही पहिल्यांदा नियम घेतला की बोलता आम्ही तिघ जण पहिले जाऊ आंघोळीला, नंतर आम्ही जाऊ. आम्ही आहेत कपडे सांभाळणारे. हा तर बघ कसं करताय ऐ दिलं. आम्ही इकडे मोकळी जागा आहे म्हणून आम्ही इकडे आंघोळी करायला आलेलो आहोत आणि तिकडे पुढे जायचं होतं, परंतु खूप अशी गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढे नाही गेलो. ए चला या, अभी हम तीन माकड़ा पानी में जाके मारता डुबका. कितना खोला में जाने का रे?
बहुत खोला है.
बहुत गारी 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 गार गार पानी है. बाबा बाबा आई आई शपथ, नदीचं पाणी खूप थंड आहे. ती काय एक साथ आहे ना मुठी मारची. एक दोन तीन,
मोबाईल पुरवला का?
चला निघा, चला.
आम्ही नदीतून आंघोळ करून निघालेलो आहे आणि आम्ही रूमवर जाऊन फ्रेश वगैरे होऊन आम्ही मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. दोन मुखी गाई दर्शन.
काय झालं माऊली? तेल मग विनंती आहे, दत्ताचा अवतार आहे. काय ना?
आता आम्ही सर्वजण फ्रेश होऊन वगैरे चाललेलो मंदिरात पाया पडण्यासाठी. तात्या मिळाले आम्हाला. दरवर्षीप्रमाणे आम्हाला नेहमी तात्या मिळतात. इकडे आमचे माऊली आहेत.
बाबा बाबा ये बाबा आपण पाय पडतोय.
चला मंदिरात पाया पडण्याला. आम्ही माऊलींच्या पाया पडलो आणि पुढे निघालो दर्शन घेण्यासाठी. हा, असं आहे का? खूप अशी गर्दी आहे. वारीला आलेल्या दिंड्या भरपूर अशा आहेत.
हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
खूपच गर्दी आहे. ही जी लाईन आहे ही जी लाईन आहे ती मुखदर्शनसाठी. विठ्ठलाच्या दारी आज पाऊस पडतोय.
आता आम्ही टोप्या बघतो वारकरी संप्रदायाच्या. हे थांबा, दिनेश गेला टोप्या बघायला. दिनेश चॉईस करते टोप्यांची. बाईन ओके, अजून साथ दे. तर मी सर्वांनी टोप्या घातल्यात, मस्त सर्वजण दिसतात एक मॅचिंग. वहिनी परत आम्हाला माऊली आमच्या मिळाल्यात. माऊली आमच्या दर्शनासाठी आहेत. बघा, मुख दर्शनासाठी सुद्धा इकडे किती लाईन आहे.
हे वाले दिंडी क्रॉस झाल्यानंतर दिंडी पुढे गेल्यानंतर ही ब्लॉक करा बरं.
भरपूर वेळा मी एकाच ठिकाणी होतो आणि आता सोडलेली आहे लाईन. बघा किती गर्दी आहे.
ब्लॉक करा, ती ब्लॉक करा, ब्लॉक होतो, चला ब्लॉक करा.
की जय. बोला विठ्ठल देवा की. अहो माऊली ढकलू नका के. खूप खूप असा गर्दीत आम्ही अडकलेलो आहोत. इकडून तिकडून हलवतात सर्वजण. माऊलीचे दर्शन फक्त आता थोड्याच अंतरावर आहे. माऊली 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 माऊली. खूपच गर्दी होती. आता बाहेर इकडे आलेलो आहोत. हा, सर्वांचे माऊली, हा सर्वांचे माऊली. व्यवस्थित हा, मस्त लाव, व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव. लावायचं.
तो तिने गायबच झाला.
ही वरून येणारी सुद्धा मंदिरासाठी लाईन आहे. गर्दी खूप होती. तर बाकीचे दोघे जण तिथले विजय आणि दिनेश मागेच राहिलेत, कुठे राहिलेत काय माहित नाही. आणि सहा जण आहेत आता पुढे. च्या गोल प्रदक्षिणा आमच्या आहेत मंदिराच्या. खूप अशी गर्दी आहे पुढे. महाराज की जय.
धन्यवाद धन्यवाद. असंच हळूहळू चालत राहा. आपल्या स्वतःसाठी जागा करा.
खूप असा आम्हाला टाइम झाला इथे, खूप गर्दी झाली. माऊली सांगतात फक्त तीनच पावले पुढे चालायला भेटते, नंतर थांबायला लागते. हा माऊली,
चालत राहा माऊली, पुढे चालत राहा.
खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे. या वर्षाची गर्दी आहे काही आम्हाला सांगतो, या वर्षी म्हणजे खूपच गर्दी आहे. एवढी गर्दी आहे की बोलू नका. बघा अजून ढकला ढकली चालू आहे इकडे बघा. हा माऊली, खूपच ढकला ढकली चालू आहे, एवढी गर्दी आहे. ओ माऊली, चालायचं चालायचं काही नका, राहून द्या माऊली, राहून द्या. हा चौक आहे, या चौकावर चार पाटे आहेत. तर प्रत्येक पाट्यावर अशी रस्सी लावली जाते आणि प्रत्येक संध्याकाळी
महिलांची काळजी घ्या, विशेष करून तरुण मंडळी आहे ते सगळे महिलांची काळजी घ्यायची आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत. चला डी ब्लॉक करा इमिडिएटली.
खूपच गर्दी होती आणि आम्ही आता मंदिराची गोल प्रदक्षिणा घालून आलेलो आहोत आणि आमचे सर्वजण तिकडे तिकडे फाकलेले आहेत. आम्ही फक्त दोघं जणच आहेत सोबत, पंकजने मी. आणि ही केली आम्ही माऊलीला देण्यासाठी जाणार आहे. आज एकादशीचा उपवास असतो सर्वांना. इकडे माऊली आणि सर्व भक्त आहेत, त्यांच्यासाठीच आम्ही घेऊन चाललेलो आहोत. मित्रांनो, माझी आजची वारी पूर्ण झालेली आहे आणि खरं तर माझी आजची वारी पूर्ण नसती झाली, कारण का माझ्या पायाची लिगामेंट कट झालेली आहे. आणि हा माझा मित्र धीरज, मित्र नसून तो भाऊ सुद्धा आहे, त्याच्यामुळे माझी वारी ही पूर्ण झालेली आहे. कारण तो म्हणाला की तू वारी चुकू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो नुसतं सांगायचा मला, तू भिवू नकोस, चल काही आहे ते आपलं विठ्ठल पांडुरंग बघेल. आणि आम्ही आलो आणि आमची वारी पूर्ण झाली. खरं तर माझी वारी पूर्ण झाली. आज चौथा वर्ष आहे माझा सतत वारीचा. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा विठ्ठल रुक्माईची वारी आवडली असेल तर नक्की माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही आता निघालो घरी जाण्यासाठी पनवेल. आम्ही सर्वजण आता इथे नदी किनारी म्हणून जाणार आहोत, कारण की मंदिरा साईडला भरपूर गर्दी आहे. आता बी फुल गर्दी आहे. बघा, अद्यापर्यंत नदीमध्ये लोक आंघोळी करतात. लाईन बघ अजून किती आहे, लाईन बघ लाईन. आम्हाला इकडे पुढे चालत जायचं आहे त्या ब्रिज पर्यंत, त्याच्याही पुढे आहे. पण इथे वारकरी भरपूर आहेत, दिंड्याही भरपूर येत आहेत. दिंडी आलेली आहे, भरपूर अशा दिंड्या आहेत. ए ते पुढे गेला, चला आपण.
थांबा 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 थांबा, ढकला ढकली करायची नाही. परिस्थिती वाढलं की दहा सेकंद जागेवर थांबायचं, दहा सेकंद जागेला थांबायचं, काही होत नाही.
थांबत नाही. त्या घाटावरून तुम्ही तुमच्या पायरीला जाऊ शकता.
त्या घाटाचा वापर करावा. त्या घाटावर तुम्ही लवकरात लवकर किमान दीड तासात बाहेर थांबा, थांबा.
तर आता वरती चढतो आम्ही, खूप दमलो. त्या साईडनी पुढून जाणार आहे आम्ही. ब्रिज जवळ इकडून शॉर्टकट आहे, तिथूनच चालत. चार वाजले आणि आता आम्ही ब्रिज जवळ पोहोचलेलो आहोत. हा ब्रिजचा रस्ता इकडे.
अगोदरचा रोड देऊन सहकार्य करा माऊली, चला पुढे.
वारीला आल्यानंतर या चपला तुम्ही पाहू शकता, भरपूर अशा आहेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मिळतील. असं म्हटलं जातं की आपण आल्यावर इथे काहीतरी सोडून जायचं, तर लोक आपल्या पायातील वाहन सोडून जातात. म्हणजे आम्हाला अजून तीन किलोमीटर अंतरावर चालत जायचं आहे. आमची गाडी तिकडे पुढे तीन किलोमीटर अंतरावरती लावलेली आहे. आम्ही ज्या ठिकाणी गाडी लावली तिथून फुल जाम झाला इकडे आणि लोक इकडे भिंतीवशी चढून चाललेत. सर्व थांबलेत, पुढं माणसांसाठी सुद्धा जायला रस्ता नाही. माऊली सगळे रस्ते पॅक झाले, माणसांना पण जायला रस्ता नाही. मामा येतील YouTube ला.
किती वर्ष आली वारीला? नऊ वर्ष.
मामा न- नऊ वर्ष असेच येता का तुम्ही? आणि अशीच गर्दी असतो?
हो.
पण आता जी गर्दी झाली तिच्यात काय बोलता तुम्ही?
आजची गर्दी आज आहे.
असतो का नेहमी अशी गर्दी?
नाही, आज मागच्या वर्षीपेक्षा आज ज्यादा आहे.
हा, यंदाच्या वर्षी जास्त गर्दी आहे, भरपूरच गर्दी आहे. मामानी सांगितलं. मावना खूप गर्दी आहे तिकडे पुढे पण पोलीस आलेत, उडवतात एकेकाला.
जरा. रस्ता पूर्ण पॅक आहे, त्यामुळे सर्व भाविक इकडूनच येतात आणि आम्हाला पण याच रस्त्यातून बाहेर निघायचं आहे. आता रस्ता आम्हाला मिळालेला आहे. हा बघा पूर्ण पूर्ण जाम झालेला आहे इकडे, एकदम गाड्या वगैरे रस्ता पूर्ण पॅक आहे. गेला पिंट्या पुढं. चला चला चला, पूर्ण ट्रॉफिकच आहे इकडे. हा हो हो पूर्ण पॅक, पूर्ण गाडी जाम. आता आम्ही गाडीत बसलो, ट्रॉफिक थोडी हलतोय, आस्ते आस्ते चाललेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता गाडी आमची एकदम सुरळीत चालू झाली आहे आणि आम्ही आता निघालो पुढे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.